नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आज 11 जून म्हणजेच आपल्या साने गुरुजीची पुण्यतिथी. त्यामुळे आज मी तुम्हाला साने गुरुजी विषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, साने गुरुजी म्हणजेच आपले पांडुरंग सदाशिव साने हे एक महान लेखक, शिक्षक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. साने गुरुजींचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे होते. साने गुरुजींना लेखनाची फार आवड होती. त्यांनी अनेक साहित्याची रचना केलेली आहे. त्यांची पहिली कविता बलसागर भारत हो खूप लोकप्रिय ठरली. त्यांची खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता भारतीय संस्कृतीचे तसेच माणसातल्या मानवतेचे दर्शन घडविते. त्यांचे श्यामची आई हे सुप्रसिद्ध पुस्तक आजही आपल्या मनाला मायेचा ओलावा देऊन जाते. साने गुरुजी यांच्यावर महात्मा गांधी यांच्या विचारांचा प्रभाव होता. साने गुरुजींनी भारतातील स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तुरुंगात असतानाही त्यांनी आपले राष्ट्रप्रेम आणि साहित्यप्रेम जगाला दाखविलेले आहे. तुरुंगात असतानाही त्यांनी आपल्या आईच्या संस्काराच्या आठवणीत श्यामची आई हे पुस्तक लिहिले. साने गुरुजींनी 11 जून 1950 रोजी अखेरचा श्वास घेतला. म्हणूनच आज आपण साने गुरुजींची एक आठवण म्हणून पुढील प्रार्थना करणार आहोत. तर आता आपण साने गुरुजी रचित खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता ऐकणार आहोत.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगीचे हीन अतिपतित, जगीचे दीन पददलित, जगीचे हीन अतिपतित, जगीचे दीन पददलित, दयाला ऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आत अतिविकल, जयाना गांजती सकल, सदा जे आत अतिविकल, जयाना गांजती सकल, दयाला ऊन हसवावे, जगाला.
अर्पावे. कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ गिणवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ गिणवावे. समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी. कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे. तयाला प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
धन्यवाद मित्रांनो. तुमच्या पुढे साने गुरुजी विषयी माहिती वाढविण्यासाठी प्रश्न विचारायला येत आहे.
साने गुरुजीचा मृत्यू केव्हा झाला? 11 जून 1950. साने गुरुजीचे पूर्ण नाव काय होते?
My name is Gaurang Tender and answer is Pandurang Sadashiv Sane.
बरोबर.
धन्यवाद मित्रांनो. आता कुमारी गौतमी तुमच्या पुढे साने गुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील श्यामचे पोहणे ही कथा सांगणार आहे. या गोष्टीतून श्यामच्या आईने लहानपणी श्यामची भीती घालविण्याकरिता काय केले होते हे तुम्हाला समजेल.
माझी आई पुष्कळ वेळे म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक, ते लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती, तुला बुडू का देतील इतके सारे जण, उद्या पोहायला जा. आई मोठ्या आवाजाने म्हणाली, उद्या जा हो. रविवार उजडला. मी कुठेतरी लपून बसायचे ठरविले. आज आई पोहावयास पाठवल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले. मी माळ्यावर जाऊन लपून बसलो. साधारण 8 वाजायची वेळ आली. शेजारचे सर्व मित्र आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? या पहा, आम्ही सुकडे आणले आहेत. हो, येणार आहे, परंतु श्याम आहे कुठे? मला वाटलं तुमच्याचकडे आहे. कुठे बाहेर गेला की काय, असे म्हणून आई मला शोधू लागली. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही. कुठे लपून बसला की काय? आम्ही वर पाहू. आई म्हणाली, पहा बरं, वरती असला तर. त्याला उंदीर घुशासारखी लपून बसायची सवयच आहे. ती सर्व मुले वर जाऊन त्याला शोधू लागली. इतक्यात तो सापडला. श्यामच तो. सारेजण पाहू लागले. चल ना रे श्याम, असा का लपून बसलास? आहे ना वर, मला वाटलंच होतं वरतीच असणार. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका. ती सर्व मुले त्याला ओढीत होती, पण तो काही येईना. आईला राग आला व ती त्याला तिथे जाऊन जोर जोराने मारू लागली. मी ओरडलो, नको का आई मारू, आज मी तुला सोडणार नाही. उठ, घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका. पाण्यात 2-4 वेळा बुडवा रे याला, चांगलं नाकात तोंडात पाणी जाऊ दे. भिकारड्या लपून बसलास, असे म्हणून आई मला जोर जोराने मारू लागली. आई म्हणाली, पुन्हा घरी आलास तर मी तुला घरात घेणार नाही. श्याम चल ना रे, भीती नाही. एकदा उडी टाकलीस म्हणजे तुझा धीर आपोआप येईल. मग आम्ही नको जरी म्हटलंस तर तू आपण होऊन उड्या मारशील. वारवडेकरांनी माझ्या कमरेत सुकड्या बांधल्या. मी थरथर कापत होतो. ते म्हणाले, मार बघू नीट उडी. मी आत पाहिले. मी पुन्हा मागे यावे, नाक धरी सोडी असेच चालले होते. भित्र्या मार उडी असे सर्वजण म्हणत होते. इतक्यात आत मला कोणी लोटून नेले. मी ओरडलो, आई ग, मेलो, वाचवा. माझ्या पोटाखाली हात घालून ते मला शिकवू लागले, घाबरू नकोस, घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. बाळू वास्तुपाठ देत होता. ते म्हणाले, चढ वर, आता फिरून उडी मार. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरी पुढे मागे करीतच होतो, परंतु शेवटी टाकलीच एकदाची उडी. शाबास रे श्याम, आता आलेच पोहणे, भीती गेली की काय, सारेजण म्हणू लागले. माझ्या कमरेला सुकड्या होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. सारेजण म्हणाले, श्यामची आई, श्यामने आपण होऊन स्वतः पाण्यात उडी टाकली, मुळीच भ्यायला नाही. आता त्याला थोडे थोडे पोहताही येऊ लागले. ते म्हणाले, श्याम लवकरच शिकेल. अरे अरे, पाण्यात पडल्याशिवाय, नाकात तोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. सर्व मुले निघाली. तो सर्व आवरून घरात जरा रागवून बसला होता. हे घे दही, तुला आवडते ना, चाटून टाक. मला नको, जा. सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस, हे बघ, माझ्या अंगावर अजूनही वळ आहे. ते वळ अजूनही आहे. तोवर तरी दही देऊ नकोस. ते वळ मी कसे विसरेन? आईचे डोळे भरून आले. माझे बोलणे आईला लागले. आई म्हणाली, अरे श्याम, तुला जगाने तुला भित्रा असं का म्हणावे? तुला कोणी नावे ठेवू नये. माझ्या श्याम, मला तुमचा मुलगा भित्रा आहे असे म्हटले तर ते तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल का? माझ्या मुलाचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही. रडू नको, चांगला धीट हो. तर गड्यांनो, पाण्यात पडल्याशिवाय, नाकात तोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. धन्यवाद.
धन्यवाद गौतमी. आशा करतो की तुम्हाला आपल्या भारतातील श्रेष्ठ व्यक्ती साने गुरुजी विषयी माहिती समजली असणार. चला तर मग राष्ट्रप्रेमाने जागे होऊया. राष्ट्रगीतासाठी तयार व्हा.